नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता जीवाला जाग येते आणि त्यानंतर नंदिनी मात्र त्याच्यासाठी 2 ग्लास घेऊन येते. एक ग्लास तुम्ही घ्या, एक मी घेते. तर तेव्हा जीवा तिला नकार देतो. तेव्हा ती म्हणते, काय झालं, तुम्हीच म्हटले ना कामाचा स्ट्रेस होता, टेन्शन होतं सगळं, म्हणून मी हे केलं, मग मलाही स्ट्रेस आहे, त्यामुळे आपण हा ताण दोघे मिळून दूर करूया. तेव्हा तो नकार देतो आणि आता नंदिनीचा हात धरतो. तेव्हा आता नंदिनी म्हणते, तुम्हाला तुमची चूक लक्षात आली, यातच सगळं आलं, घ्या तुम्ही. तर तेव्हा पुन्हा जीवाला आश्चर्य वाटतं. तर ती हसून म्हणते, काढा आहे याच्यामध्ये. आणि दोघेही जण काढा घेतात आणि त्यानंतर मात्र ती म्हणते, छान आहे ना त्याच्यापेक्षा याची चव. आणि आता त्याच्याकडे हसून बघते. पुढे ती म्हणते, तुम्ही घ्या, मी जाऊन किचनमध्ये आईंना मदत करते. दुसरीकडे आता ती किचनमध्ये येते तेव्हा मानिनी किचनमध्ये काम करत असते. तेव्हा मात्र ती मानिनीला सॉरी म्हणते. त्यानंतर आता ती म्हणू लागते, अगं तू खरं माझ्यावर हसणार नाही ना, तुला एक गोष्ट सांगते. तर तेव्हा ती नकार देते. तेव्हा ती सांगते, बरीच वर्ष या किचनमध्ये मी एकटीच काम करते आहे. त्यानंतर मला असं वाटायचं की काही वर्षांनी माझी सून येईल आणि घाईघाई गडबडीमध्ये बोलेल, सॉरी हं, मला उशीर झाला, आणि तसंच आज झालं बघ. त्यानंतर मात्र आता चहासाठी हे पातेलं छोटं होईल असं ती म्हणू लागते. तर तेव्हा ती सांगते, घरामध्ये कोण कोण चहा घेतं. तेवढ्यात लगेचच आता पार्थचं नाव ऐकल्यावर नंदिनी बोलू लागते की त्यांना कॉफी लागते आणि त्यामुळे आता लगेचच पुन्हा शांत होते. तर मानिनी म्हणते, काळजी करू नको, हळूहळू होईल, या गोष्टीला सवय होईल आणि तुला सगळ्यांच्या आवडीनिवडी कळतील. दुसरीकडे मात्र आता लगेचच काव्या तयार झाली आहे का हे बघण्यासाठी नंदिनी रूममध्ये जाते. तर ती डिवोर्सचा विचार करत असते. नंदिनी पुन्हा तिला समजावते, तू लग्नाला एक चान्स द्यावा. तर ती रागाने खाली निघून जाते. तेवढ्यात तिचे आईवडील तिथे आलेले असतात. आईवडिलांना बघून आता जेव्हा शारदा काव्याचा हात हातात घेते तेव्हा काव्या मात्र तिचा हात झटकून देते. दुसरीकडे नंदिनी मात्र आईबाबांच्या गळ्यात पडून रडू लागते. इतक्यात वसुंधरा तिथे येते आणि तुम्हाला माहिती आहे का तुमच्या या काव्याचे पराक्रम, आल्यापासून गृहप्रवेशाच्या वेळेस काय माप लाथळलं अगदी फुटबॉलसारखं, आणि अशा सगळ्या तक्रारी तिच्या आईवडिलांसमोर मांडू लागते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता त्या दोघीजणी आपल्या घरी आलेल्या असतात. त्यानंतर मात्र माहेरी गेल्यावर आरुषी म्हणते, आज सगळं जेवण आवडीचं बनव, पण माझ्या नाही बरं का, काव्याच्या. आणि असं म्हटल्यावर आता काव्या म्हणते, माझ्या आवडीनिवडी पुरी करायची यांच्यामध्ये हिंमत आहे का ते कळू दे मला. आणि असं म्हटल्यावर आता सगळेजण शांत बसतात. दुसरीकडे आता पार्थ काम करत असतो तेव्हा मात्र तिथे रम्या येते आणि ती मनाशी विचार करते की मला माहिती आहे याला आता ती काव्या डिवोर्स देणारच आहे, पण नंदिनी आणि जीवाची जोडी मात्र तुटायला नको, म्हणून ती आता फोटो एकमेकांचा कापून दुसरीकडे चिटकवते. दुसरीकडे मात्र आता नंदिनी तिच्या आईवडिलांना सांगत असते, जीवानी जे माझ्यासाठी केलं आहे ना ते कोणीच करू शकत नाही, त्यामुळे या लग्नाला मला एक चान्स द्यायचा आहे आणि हे लग्न मला टिकवायचंच आहे. हे ऐकून मात्र नंदिनीचा तिच्या आईवडिलांना अभिमान वाटतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.